आता आपला किती साडेआठशे किलोच्या पुढं, म्हणजे आजचा धरला तर एक टन झालाच म्हणाय थोडक्यात माल.
एक टन किती
एक टन अकरा तोड्यात एक
पाच गुंठ्यात
वीस दिवसात,
टन माल निघाला.
अकरा तोड्यात एक टन माल झालाय
एक टन माल
म्हणजे वीस दिवसातच,
वीसच दिवसात.
वीस दिवसात एक दिवसाआड तोडा एक टन माल चवळी पाच गुंठे.
वीस दिवसात एक टन माल चवळीचा, आणि तीही पाच गुंठ्यात. शक्य वाटतंय का हो?
आता काय आता कोणाला वाटून नाही एवढं, पण हे करा
पण आता जे व्हिडिओ बघणार शेतकरी आहेत ती काय म्हणणार, हे ह्या व्हिडिओ काढाय काहीतरी ह्यांना दिलेलं दिसतंय.
पैसे दिलेले दिसते ते असं म्हणते एका
<laughs>
नाही.
वेळेस.
आम्ही पण ज्या वेळेस व्हिडिओ कोणाच तर बघत होतो ना त्यावेळेस मला पण असंच वाटत होतं की हे असं असं काय शक्य नसणार,
बघा कंपनीने
हा
पण हे जोपर्यंत आपण जोपर्यंत स्वतः वापरून बघत नाही तोपर्यंत आपल्याला ह्याचा अनुभव येत नाही,
सांगितलंय काय बघ येत नाही,
हा, मग हे नेहमी राम सर म्हणते की तुम्ही नुसतं बघून कमेंट करू नका किंवा काहीतरी न काय करता फालतू बोलू नका,
असं आहे. कारण आता वापरून बघायला पाहिजे
बोल नका.
तुम्ही वापरा आणि मग बोला.
स्वतः
मग बरोबर.
आणि तेही तुमच्यासारखं पाच गुंठ्याला ताकदीने वापरायचं.
हा थोडं करा, पूर्ण वापरा, ते तुम्ही सांगितलेलं डबल वापरा, मग
पूर्ण ताकदीनिशी
हा, नाहीतर काय होतं, पाच गुंठ्याला अर्धी बॅग टाकणार आणि आर एन पी एच देणारच नाही,
त्याचा रिझल्ट घ्या, मग तुमचा खर्च होईल.
नाही,
सॉईल महिन्यात एक लिटर सोडणार.
नाही अर्धवट नाही डोस पाहिजे त्यांचं.
मग त्या लोकांना जसं व्हिडिओ मध्ये बघतो तसं रिझल्ट भेटत नाही.
हा हम्म बरोबर.
मग ते काय म्हणतात, मग हे असं आहे तसं आहे, इकडचं फसवा आहे ही ते, मग हे असं.
नाही नाही सुरुवातीला वाटतं आपल्याला ते बैलानंतर अतिशयोक्ती वाटते, पण ते नाही, हे वापरल्यानंतर समजतं की हे खरं आहे म्हणून.
हा, आता आजूबाजूचे शेतकरी आहेत किंवा तरकारी असतील किंवा आता तुम्ही सगळं कोबी केला, वांगी केली, सगळा सक्सेस आहे.
हम्म
आज तुम्ही चवळीमध्ये पण सक्सेस आहे. तर तरकारी शेतकरी खूप केमिकल वापरतात आणि त्यांना यश भेटत नाही, तर त्या शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
नाही, हे वापरायला पाहिजे. हे जे आपलं जे सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आहे ना, हे शंभर टक्के वापरायला पाहिजे.
हम्म
कारण आपल्याला जर खाली काम केलं जमिनीवर, जसं राम सर म्हणतात की तुम्ही खाली बेस तुमचा पक्का करा, तर आपण आपला बेस पक्का केला तर वर काही काही सुद्धा प्रॉब्लेम येत नाही.
हम्म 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 हा,
काहीच कसं किती पण आता की कसं वातावरण आहे, किती ढगाळ वातावरण, आता पाऊसच येईल एक असं वातावरण आहे, महिना झालं असंच वातावरण आहे ढगाळ.
आता बघा पावसाचा आणि किती दिवस पाऊस होता नाही, आता मला सांगा पूर्ण पावसात आहे.
हा ढगाळ वातावरण
म्हणजे आज जसं जून पासून पाऊस चालू आहे, आपल्याकडे तर सर्वात जास्त पाऊस आहे.
सर, जास्त पाऊस
आता बघितलं तर सगळं काही वलगार
ओलवच आहे.
वलच आहे सगळं, वलगारच आहे.
पाणी साठलेलं आहे, ही ही बघा. आणि आता जर आपण बघितली करामत आणि चमत्कार बघा, ही डोसचा आपला मायक्रोरायझा. आता हे मुळी कशी आहे, अशी जर मुळी आपल्याला पाहिजे असली तर SCT वैदिक देणं खूप गरजेचं आहे. जसे मुळी तसं वर आपल्याला सेटिंग पान बघायला भेटते.
आता जे आपण बघतोय असं तुम्हाला पीक आपल्या शेतात येईल असा विश्वास होता का हो?
नाही वाटत नव्हतं, पण व्हिडिओ बघितलेला असल्यामुळं आपणच स्वतः अनुभव घेऊन बघावा ह्या हिशोबानं मी म्हणजे जास्त प्रमाणात वापरलं पण, आणि त्याचा रिझल्ट पण आपल्याला आला.
हम्म हम्म हम्म
म्हणजे जसं आपण खर्च केला तसं आपल्याला म्हणजे एक रुपया खर्चला तर दहा रुपये मिळतात म्हणतात ना, एकशे एक टक्का खरं आहे.
म्हणजे राम सर नेहमी सांगतात एक रुपये खर्चा दहा रुपये मिळतात.
राम सर म्हणते. अहो मी दहा रुपये मी कमीत कमी सहाशे सातशे व्हिडिओ बघितले असते.
काय बोलताय?
रात ना दिवस मी रा- रानात जरी असलं तरी व्हिडिओज बघा. मी चार महिने व्हिडिओ बघितले, चार महिने.
हा
आणि तेव्हाही निर्णय म्हणजे असं विश्वास दोघा तिघाला फोन करून चौकशी केली, खरं आहे का हे आहे, आणि दुसऱ्याचाही काय नाही, आपणच वापरून बघावं म्हणून आम्ही स्वतः वापरले असं केलं.
हम्म हा ओके. बघा बघा राम सर नेहमी सांगतात की श्रद्धा ठेवली पाहिजे आणि पॉझिटिव्ह विचारानं वापरलं पाहिजे तर रिझल्ट.
हा तेवढं मग विचार
काय जाणवतं तुम्हाला अनुभव?
नाही. आपलं जर आपण म्हणजे जर म्हणजे आपल्याला जसं पाहिजे तसं आणायचं असलं तर ती खर्च करून व्यवस्थित मटेरियल वापरून गेलं तर येऊ शकतं.
हम्म
आपल्या आपला कॉन्फिडन्स आपण ठेवला येऊ शकतं, विश्वास पाहिजे.
म्हणजे स्वतः विश्वास पाहिजे स्वतःवर.
नाहीतर दरसोड केली किंवा मधनच बंद केलं.
हम्म
आता मला सुद्धा बरेच जण म्हणते काय खरं असतं असं तसं, पण म्हणलं आपणच वापरून बघूया <laughs> काय.
हम्म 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 हम्म
आता तेच म्हणते लोक काय इतकीच कुठलं बी आहे म्हणते ती, काय भानगड आहे, काय भानगड, काय सोडले तो
आपला तर जाण. हा पण बॅग आता सगळ्यांनी
बियाच्या मागची मेहनत आणि बियाच्या मागचं जे टाकलेलं पोषण आहे हे कुणी ध्यानात घेत नाही.
हे ध्यानात घेत नाही.
ही फक्त नुसतं वर बघून कुठलं बी आहे तेवढं विचारतात.
बरं बघतो.
हा
तर प्रत्येक शेतकऱ्याने काय केलं पाहिजे, त्याच्या मागची काय तपस्या आहे, त्यांनी किती अभ्यास केला, त्यांनी पोषण काय दिलं आणि त्याचं नियोजन काय केलं हे बघितलं पाहिजे.
हा नुसतं वर बघाय, खाली काय घातलं हे पण बघितलं पाहिजे.
हा, बघितलं पाहिजे.
हा
वर बघून नुसतं उपयोग नाही.
नुसतं वर मला उपयोग नाही.
आज वाळ लावले का तो दिसत होता.
बाकी हे चार एकरात काय पण इथं पाच गुंठे झालं तर बरं वाटतंय.
हा,
आणि एकदम समाधान, पॉझिटिव्ह एनर्जी आहे.
आणि घरच्या आम्ही घरी तोडतोय, आम्ही दोन पोरं आणि तीन मी, असं चौघ जण आम्ही फॅमिली मेंबरच आम्ही घरच्या घरीच तोडतोय.
हा
आम्ही कुठलं लेबर लावलं नाही, काय नाही, काय नाही.
क्षेत्र कमी असल्यामुळे पाच गुंठ असल्यामुळे काही शक्य बी आहे, त्याला काय अडचण नाही.
आणि एकदम बघा किती फ्रेश आणि विशेष बघा आता आपल्याकडे सलग पाच पाच दिवस पाऊस होता, बरोबर आहे, तरी सुद्धा कुठं काही झालं नाही.
पाऊस नाही, काय विषय नाही, काय कुठला कुठलं थ्रिप्स
फुलगळ नाही,
हम्म
नाही, काय काय कुठली फळमाशी नाही, काय
थ्रिप्स नाही
हम्म
आळी नाही, नाग आळी नाही, काहीच विषय नाही ह्याला. काय
असं जसं की मागच्या वीस वर्षात तीस वर्षापूर्वी बिगर फवारता येत होतं
येत होत तसं
येत होतं त्या पद्धतीने.
तसं आल्यासारखं वाटतं का नाही?
तसं हा तसं झालंय बा, तसं जायचं जे पूर्वज करत होते आपले.
हा
आणि ते काय गरज पण नाही बरं केमिकलची किंवा कुठल्या पेस्टिसाईडची काही गरज नाही.
पण
हा डोस द्यायला पाहिजे.
आज मला सांगा सर, ही जर एकराव डोस काढला तर किती झाला असता? चाळीस पोती कृषी अमृत, बरोबर?
कृषी अमृत. हां
आणि एका वेळेस पाच लिटर सॉइल, बरोबर?
हां हां
आता हिने आठवड्याला पाच गुंठ्याला एक लिटर देते,
एक लिटर
दिलेत, बरोबर आहे.
म्हणजे झालं किती? पंचाहत्तर चाळीस, म्हणजे आठ लिटर सॉइल गेलं, बरोबर?
हां हां बरोबर आहे.
पण त्याशा पद्धतीने जर फुल फोकस न दिलं तर वरचा खर्च झिरो होतो.
झिरो होते ते सांगतात ना, एकच फवारणी केली ती बी फ्रूट चार्जर आणि क्रॉप
झिरो
पोषणाची पोषणाची
चार्जरची केली, पोषणाची केली त्यांनी कुठले.
ते पण सर बरं का, ते नसती फवारणी केली तरी सुद्धा काय झालं नसतं, मला कॉन्फिडन्स आहे. ते
बघा,
हां ते
आपलं
आणि
पोषणाचीच होती त्यामुळे
करावं म्हणून आपलं मी केली ती पण शिल्लक आहे माझ्याकडं. आता बाकीची आणलेली हाय शेती आपली फ्रूट चार्जर आहे, परत अजून अं, बरीच पेस्ट फायटर आहे, इन्स्टंट
म्हणून केलं पेस्ट फायटर,
डिसीज फायटर
चार्जर आहे घरी तसंच आणखी.
म्हणजे काहीच तुम्हाला दिलं नाही.
हा मी कमीत कमी मी मला वाटतं आपलं किती एकोणसाठ हजाराचं मी मटेरियल आणलो सगळं टोटली
आणलं होतं त्यावेळेस, बरोबर आहे.
हा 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 हम्म हम्म
केळीसाठी ह्यासाठी सगळ्यांसाठी आपलं. त्यातली बरीच औषधं माझी आणखी शिल्लक. आता वीस लिटरचं कॅन्डच आणलो मी सॉईल चार्जरचं, त्यामुळे
शिल्लक आहे
हा हा.
काही विषय नाही.
तरी आज जर आपण बघितलं तर असा आपलातून जर शंभर टक्के समर्पित होऊन जर आपण जर पिकाला खर्च केला तर आपल्याला यश शंभर टक्के मिळलं जात.
शंभर टक्के शंभर टक्के.
तर माननीय श्री राम सरांनी आपल्याला जे हे तंत्रज्ञान उपलब्ध करून दिलं त्यांच्यासाठी काय
नाही, राम सरांनी जी ही टेक्निक काढली ना, ही शेतकऱ्यांसाठी खरंच उपयोगाची.
हम्म हम्म
फक्त ते शेतकऱ्यांनी त्याचा वापर करायला पाहिजे. आणि ते राम सर बी म्हणते, ज्याच्या नशिबात आहे, ज्याचा विश्वास आहे, त्याला श्रद्धा काय अमकं तमकं, त्याला ती आध्यात्मिकता बी थोडी लागते, नाहीतर असं कोणाला बी शक्य नाही.
हा हा हा
कारण आपल्याला बुद्ध्या सुचायला बी तुमचं बी काहीतरी सात्विक लागतच असेल की काय कोणाला
छाती बरोबर आहे. हा
बरोबर बरोबर.
बी जमतंय का आता, त्यातला विषय आहे.
बरोबर आहे.
म्हणजे आता तुमचं बघा, तुम्ही एक तर राम सर म्हणते जेवढं तुम्ही शुद्धता पाहिजे, ह्यांच्या गळ्यात
हम्म शुद्धता
माळ आहे, वास नाही, <laughs> काय नाही, वैदिक आहे, शुद्ध शाकाहारी
माळा आहे म्हणजे इथं मटणाचा वास नाही, कशाचा काय नाही, म्हणजे माणूस सुद्धा वैदिक आहे आणि शेती पण वै सगळे वैदिकमय होऊन गेलेलं आहे सगळं.
नाही, बरोबर आहे. थोडं तरी सात पुढचा माणूस बी सात्विक असला तर विश्वास, नाही तर विस पहिली गोष्ट तर विश्वासच ठेवत नाही ती कोण, कारण असलं बघितल्यावर आजकाल जमाना पण तसाच आहे
हा
जो वेगळा झालाय.
म्हणावं लागेल.
हा
त्यामुळे
काय नाहीत,
मार्केटला सुद्धा का नाही सगळ्यात पहिल्यांदा आपलाच माल जातो.
हम्म
आता दुसऱ्याचा किती पंचवीस रुपये सत्तावीस रुपये जास्तीत जास्त तीस रुपये पर्यंत जातो, ही चाळीस रुपये जातोय मला,
हम्म हम्म आपलं चाळीस म्हणजे आपल्याला एका किलोला दहा रुपये रेट
दहा रुपयाचा फरक आहे.
दहा रुपयाचा फरक पडतो.
बघा किती म्हणजे बेनिफिट झाला आपल्या.
आणि ते आप
आणि एका टनामध्ये झालं यांचा खर्चच निघला की.
खर्चाच वरचा निघाला ह्यांचा.
आपली बॅग आपली बॅग काट्यावर ठेवली ना
बघा हे असं.
हा
हम्म
तर ते असं दोन तीन वेळा उचलून बघते, काय भानगड आहे म्हणजे खाली वर बघते
उचलून बघत असेल त्याला शंका येते.
ते म्हणणार इथं वर खाली बॅग
कुठे इतकं वजन कसं आहे काय म्हणते.
कस काय आले हा दगड.
काय दगड भरले ते.
आता मी कालच जाऊन आलोय पुणे मार्केटला, मी स्वतःच गेलतो त्याबरोबर,
हा हा
बर बर, स्वतः गेलता गाडी बरोबर.
गाडी बरोबर स्वतः गेलतो काल.
मी सुद्धा हसू आलो मला सुद्धा, ते दोन वेळा उचलून बघायची काय भानगड आहे.
हा.
मला ती बिहारवाली असते ना तिथं माळव घेणारी, ती म्हणली अरे इतना वेट काय कैसे देत आहे, एवढी पिंडी धरली ना एक किलो शंभर टक्के एक किलो होणारच.
<laughs> हो हा हा बरोबर आहे.
एवढी एक हातात बचक धरली एक किलोच माल होतो.
बघा ही केमिकल सोडलं ना ह्याच्यात नुसतं पाणी भरतं.
आता हेच बघा ना किती असेल, दहा ग्रॅमच्या पुढे दहा पंधरा ग्रॅम शेंग असेल, तीस वीस ग्रॅम शेंग
हा नाही तीस वीस तीस ग्रॅम वाटते.
हा सहज असेल, सहज वीस
असेल.
आणि किती लवचिक आहे बघा हे.
ग्रॅम. हा
आणि एवढे केमिकलचे असते तर मोडून
मोडून पडले कुठं गाळ्या पडला असता
पडले
कुठं.
ते.
आणि आता आपण किती वेळ झाले याला असं, हा तरी कुठं काय नाही.
बांगडी करतोय
आहे हे. आता एवढा कवळा याला ह्याच्यावर पाय पडला तरी काय होत नाही, याला जरी चुरगळा आपण काय पण करा तुम्ही हे होत नाही, मोडत सुद्धा नाही बा, येल सुद्धा हे मोडत नाही.
हा बघा आता हे असं ही की जर केलं तर पाणी हवं. हा हा
आता पाय हे पडते तोडताना पण हे होत नाही, नाहीतर दुसऱ्या येतनं कट करून मोडून गेला असतं
कट्ट दिसणे मोडून बाजूला पडतंय.
कारण त्याच्यात हीच नाही ना, लवचिकता नाही, ताण नाही, आणि त्याला ही नाही ना, चांगला आहार असला तरच ते सगळं होतं व्यवस्थित,
केमिकलचा. हा पोषण चांगलं असतं,
पोषण चांगलं असल्यामुळं त्याच्यातली जी रेसिस्टंट पॉवर आहे, म्हणजे ते काय इम्युनिटी पॉवर ती चांगली असल्यामुळं किरकोळ गोष्टीला त्याचं दादच देत नाही.
ते चांगलं राहते. हा आता बघा ह्यांची माती तर किती भुसभुशीत झाली हो का, हो का.
माती पण पूर्ण भुसभुशी झाली.
आणि हे कडा सगळीकडे मुळे आले ते. हो हो का
पाय जा व असं बेडवर पाय ठेवला तर सगळं
आता एवढा पावसाळा आहे तर असं माती भुरभुर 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 चालते
हो का. हा आणि एकदम जबरदस्त. आणि आताच यांनी दुसरा डोस बी टाकलेला आहे.
आता एक आठच दिवस झाला, आजच शिलाजीत ट्रीटमेंट पण मी आजच केली. हा आज सकाळी सोडले शिलाजीत ट्रीटमेंट.
हा ओके
त्याला शिलाजीत ट्रीटमेंटला पण मी पाच गुंठ्याला एक एक पाकिट घेतलंय आर एन पी एचं,
बर
बघा.
आणि त्याच्यात मी सातशे सातशे मी मिली सॉईल Charger एवढं मी आज सकाळी सोडलंय.
मिली सॉइल चार्जर. हम्म
ते बी चार दिवस भिजाय ठेवलं आणि आज सोडलंय, आज सकाळी सोडलंय.
हा ओके.
आता
म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांना एक तुमचं आहे यातनं एक सांगणं आहे की जर वापरायचं असेल तर फुल ताकदीने वापरा, बरोबर.
आता
नसेल तर तुम्ही लई एक क्षेत्राला एकराला न वापरता पाच गुंठ्यालाच वापरा, पण फुल ताकदीने वापरा. तर तुम्हाला खत, औषध किंवा मार्गदर्शन कोण करतं?
हे आमच्या अकलूजचे महाराष्ट्र ॲग्रो ह्यांचे साहेब आहे ते, ह्यांचं आम्हाला मार्गदर्शन, ह्यांच्या दुकानातून आम्ही सगळं सामान वगैरे घेतो.
ओके, नमस्कार सर.
नमस्ते,
तुमचं नाव आणि शॉपचा पत्ता सांगा.
मी दिलीप थोरवे, महाराष्ट्र ॲग्रो क्लिनिक अकलूज, गोडे बाजारासमोर आपलं एस सी टी वैदिकचं शॉप आहे.
हम्म हम्म तुमचा मोबाईल नंबर?
माझा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव दोनशे छत्तीस.
नमस्कार.
नमस्ते.